जय महाराष्ट्र, मी एस के चांद. आपण पाहत आहे TV9maza live news. महिला आर्थिक विकास महामंडळ यवतमाळ अंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र 15व्या आमसभेचे आयोजन उमरखेड येथे करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कांताबाई इंगळे, उद्घाटक म्हणून उमरखेड महागाव विधानसभाचे आमदार किसनराव वानखेडे, तर प्रमुख प्रवक्ते म्हणून युवा नेते इंजिनियर विद्वान केवटे, तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून लोकसंचलित केंद्राचे जिल्हा समन्वय अधिकारी सुनील सोसे, RMO Keshav Pawar हे होते. यावेळी महिलांनी आर्थिक सबळ होऊन उद्योग क्षेत्रात भरारी घ्यावी असा संदेश मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे संचलन माया मनवर आणि प्रस्तावना विजयलक्ष्मी पंडित, तर आभार प्रदर्शन वंदना कावळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी महेश अलामे, दिगंबर वाघमारे, छाया बलखंडे, रोहिणी रोकडे यांनी परिश्रम घेतले. या ठिकाणी उमरखेड तालुक्यातील 40 गावांमधून हजारोच्या संख्येने महिला भगिनींनी यावेळी उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्हसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.